नवीन फौजदारी कायद्यासंदर्भात dhule polis मुख्यालयात झाला प्रबोधनात्मक कार्यक्रम. 1 जुलैपासून कायद्यांची अंमलबजावणी सुरू. LCB PI Shriram पवारांच्या पथकानं केली चोरट्यांची टोळी गजाआड. 15 मोटारसायकली, 6 जलपरींसह 4.25 लाखांचा मुद्देमाल जप्त. लाडकी बहीण योजनेचं धुळ्यात महिलांकडून भर पावसात वाजत गाजत स्वागत. शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरेंच्या नेतृत्वात जल्लोष साजरा. आणि राष्ट्रवादी युवक congress जिल्हाध्यक्ष सुमित पवारांचं समाजसेवेला प्राधान्य. रामनगरातील समस्या जाणून घेत निराकरण. dhule जिल्हा polis दल आणि जिल्हा विधी सेवा व प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन फौजदारी कायद्यासंदर्भात dhule polis मुख्यालयात सोमवार दिनांक 1 जुलै रोजी प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आयोजक polis अधीक्षक dhule श्रीकांत धिवरे आणि प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद हे यावेळी प्रमुख उपस्थिती होते. कार्यक्रमात dhule युथ क्लबतर्फे एक पथनाट्य सादर करून नवीन फौजदारी कायद्यांसंदर्भात उपस्थितांचं प्रबोधन करण्यात आलं. भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 व भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 या नवीन कायद्यांसंदर्भात सर्व polis अधिकारी, कर्मचारी, वकील क्षेत्रातील विद्यार्थी आणि पत्रकार यांना सविस्तर माहिती देण्यात आली. मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश माधुरी आनंद यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की आपण भारताचे सुजाण नागरिक आहोत. कायद्यात बदल झाला म्हणून नवीन कायद्यांचं पुस्तकं घेणं गरजेचं असतं. संपूर्ण कायदा समजून घेण्यासाठी आधी संविधान वाचणं देखील गरजेचं आहे. प्रत्येक नागरिकाने दिवसात 1 तास तरी पुस्तक वाचलेच पाहिजे, असं आवाहनही माधुरी आनंद यांनी केलं. ब्रिटिशकालीन शिक्का पुसण्यासाठी कायद्यात बदल योग्य आहे. दंड देणे महत्त्वाचे नाही तर न्याय देणे हे महत्त्वाचे ठरणार आहे. जुन्या गुन्ह्याची व जुन्या भानगडी संदर्भात भारतीय दंड संहितानुसारच नोंद करावी लागेल, असं पोलिसांना सांगण्यात आलं. या नवीन कायद्यात दंडाची रक्कम देखील वाढवली आहे. काही ठिकाणी संघटित गुन्हा झाल्यास वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे जाणं बंधनकारक होतं, परंतु आता संघटित गुन्हा झाल्यास वरिष्ठांच्या परवानगीची गरज नाही. विलंब न होता तात्काळ कारवाई सुरू होईल. त्याचप्रमाणे वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे कुठली घटना घडल्यास तात्काळ दखल घेतली जाणार आहे. तसेच मुलींना लग्नाचा आमिष दाखवून फसवणूक झाल्यास 7 वर्षांची शिक्षा होणार आहे. परिवारातला कुठलाही सदस्य गर्भवती महिलेला बाळ पाडण्यास प्रवृत्त करत असेल तर त्याच्यावर देखील कठोर शिक्षा केली जाईल. काही गुन्ह्यांमध्ये वारंवार कोर्टाच्या चकरा माराव्या लागत होत्या. आता कायद्याच्या बदलानुसार गुन्हा दाखल झाल्यापासून 90 दिवसांच्या आत न्याय मिळणार आहे, असं देखील न्यायाधीश माधुरी आनंद यांनी स्पष्ट केलं.
सर्व नागरिकगण आणि विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिशमध्ये आवाज घुमतोय मागे काय येतोय ऐकू?
बघा, इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की the only thing permanent in life is change. आपण साधारणतः एक ऑब्झर्व करा आपल्या आयुष्यात की दर 10 वर्षानंतर आपलं आयुष्य, आपला भोवताल, सामाजिक वेगवेगळ्या जाणीवा, आर्थिक स्तर हा सर्वांगीणरित्या उलथापालथ होत असतो. आणि सगळ्यात फास्ट जर काही चेंज होत असेल तर ती आपली टेक्नॉलॉजी. मित्रांनो, हे जे नवीन कायदे आपल्याकडे आजपासून जे आपण लागू केलेले आहेत, तुम्हाला किती लोकांना कल्पना आहे माहिती नाही. MPSCच्या लोकांना, MPSC देणाऱ्या लोकांना माहिती असतं की साधारणतः पहिला चार्टर ॲक्ट जो आला तो 1833मध्ये आला आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की पहिलं लॉ कमिशन भारतामधलं तयार करण्यात यावं आणि पहिलं लॉ कमिशन 1934 साली लगेच तयार झालं आणि त्याचे अध्यक्ष होते, त्याला लॉर्ड मॅकॉले म्हणायचे. हे लॉर्ड मॅकॉले तेव्हाचे पहिले अध्यक्ष होते. मग त्यांनी सगळा अभ्यास करून, भारतवर्षाचा अभ्यास करून आणि काही देशातील काही चांगल्या बाबी घेऊन त्यांनी आपला जो इंडियन पिनल कोड आहे, जो आपण कालपर्यंत संपूर्ण भारतामध्ये आपण अंमलात आणत होतो, त्याचा ड्राफ्ट तयार केला.
श्री धुळे यांनी जो प्रोग्राम आयोजित केला तो अगदी उल्लेखनीय आणि सराहनीय आहे. आपले आजपासून जे 3 नवीन होतील झालेले कायदे त्यासंबंधी जे काही सर्व जनतेला आपल्याला माहिती द्यायची ती व्यवस्थितपणे माझे न्यायिक अधिकारी श्री ख्वाजा श्री फाहिमी यांनी दिलेली आहे. पुढे अजून हा प्रोग्राम चालू राहणार आहे आणि मी सर्व जनतेला आवाहन करते की त्यांनी या नवीन कायद्याच्या प्रती विकत घ्याव्यात आणि त्या आपलं संविधान आणि जुने कायदे यांच्याशी सांगड घालून वाचावी, तेव्हा त्यांना त्याचा मूळ अर्थ कळेल.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने 15 मोटरसायकली आणि जलपरी चोरणाऱ्या टोळीला गजाआड केल्याची कामगिरी बजावली आहे. पथकानं टोळीतील 7 जणांना बेड्या ठोकत सुमारे 4.25 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. dhule शहरासह जिल्ह्यात दुचाकी आणि पाण्याच्या मोटारी चोरीचं प्रमाण वाढल्यानं चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी LCB PI Shriram Pawar यांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार PI Pawar यांनी खबऱ्यांना कामाला लावलं. कावठी तालुका dhule येथील सुदाम ठाकरे आणि त्याच्या साथीदारांनी दुचाकी चोरल्याची पक्की खबर PI Pawar यांना मिळाली. त्या आधारे PI Pawar यांच्या पथकाने सुदाम ठाकरे, प्रमोद दगडू पिंपळे, रामदास तुकाराम पिंपळे, सतीश पिंपळे, दीपक सुरेश सोनवणे, प्रेमराज ज्ञानेश्वर शिंदे, सर्व राहणार कावठी, तालुका dhule आणि मोहम्मद इरफान मोहम्मद आतिक यांना गजाआड केलं. त्यांच्याकडून चोरीच्या 15 मोटरसायकली, एक बॅटरी, 6 जलपरी असा एकूण 4,23,000 रुपयांचा मुद्देमाल पथकानं ताब्यात घेतला आहे. या चोऱ्या dhule तालुका सोनगीर, निजामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत करण्यात आल्या आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCB PI Shriram Pawar, PSI Prakash Patil Aghav, head constable Hemant Borse, Machhindra Patil, Yogesh Chavan, Pralhad Wagh, Yogesh Salve, Sanjay Surshe, Rajiv Gite यांच्या पथकाने ही कारवाई केली.
स्थानिक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या टीम यांना अशी एक टीप मिळाली होती की आपल्याकडे ज्या मोटरसायकल थेफ्ट होत आहेत त्या अनुषंगाने आरोपी, त्याचं पूर्ण नाव आहे सुदाम ठाकरे, राहणारा कावठी, जिल्हा तालुका dhule, हा याच्यामागे आहे. त्या अनुषंगाने आपण त्याला ताब्यात घेतला असताना त्याच्या इतर पाचही साथीदारांना आपण ताब्यात घेतला असताना एकूण 15 मोटरसायकल्स, एक बॅटरी आणि 6 जे मोटर्स असतात शेतीवर आपल्याला अशा आपण रिकवर केलेल्या आहेत. त्यांनी अजून कुठे गुन्हे केलेले आहेत का किंवा अजून मोटरसायकल रिकव्हरी होत आहेत का, त्यांचा PC घेऊन आता पुढे तपास करण्यात येईल. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. 28 जून रोजी झालेल्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतील क्रांतिकारी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह महिलांसाठी विविध योजनांच्या घोषणा करण्यात आल्या. महाराष्ट्रातील सर्व महिलांना ज्यांचं वय 21 ते 60 आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. दरमहा 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. या निर्णयासह प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 सिलेंडर मिळणार असून मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळणार आहे. मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळणार आहे. शिक्षण घेत असलेल्या मुलींना याचा लाभ मिळणार असून या योजनेचा लाभ महाराष्ट्रातील करोडो महिलांना व मुलींना होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून 21 ते 26 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतील. मुख्यमंत्री शिंदे यांच्या या क्रांतिकारी योजनेचे धुळ्यात शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या शिवतीर्थासमोरील कार्यालयाजवळ त्यांच्या नेतृत्वात भर पावसात धुळ्यातील महिलांनी लाडकी बहीण योजनेचं स्वागत करीत एकमेकांना पेढे भरवत ढोल ताशांच्या गजरात भर पावसात आनंदोत्सव साजरा केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचेही महिलांनी आभार मानले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यापूर्वीही महिलांसाठी ST भाड्यात 50% सवलतीचा निर्णय घेतला व तात्काळ त्याची अंमलबजावणी झाली. त्याच धर्तीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय जाहीर झाला. जुलै 2024 पासून त्याची अंमलबजावणी करण्यात येणार असून संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. dhule जिल्हा शिवसेनेतर्फे शिवसेना जनसंपर्क कार्यालयाजवळ संतोषी माता चौकात शेकडो महिला एकत्र येऊन एकमेकांना पेढे खाऊ घालून, फटाके फोडून, ढोल ताशांच्या गजरात या निर्णयाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमा घेऊन त्यावर माझा भाऊ लाडका भाऊचे फलक झळकावत मुख्यमंत्री शिंदेंचा जयघोष करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे व महानगर प्रमुख संजय वाल्हे यांनी योजनेबाबत माहिती दिली. आबा कदम, धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे जिल्हाध्यक्ष अनिल जगताप, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज कोळेकर, उपमहानगर प्रमुख अजय पाटील, मनोज घोडके, पवन शिंदे, शेखर बडगुजर, सुनील वाल्हे, रवी शिंदे, किरण पवार, सतीश गिरमकर, दत्तात्रय माळोदे, भटू भोपे, भारती मोरे, मनीषा वाल्हे, वर्षा चौधरी, युवती सेना जिल्हाध्यक्ष दक्षता पाटील, छाया चाहकर, मयूर सूर्यवंशी, पूनम शेवाळे, धनश्री थोरात, ज्योती पाटील, आशा येवले, पूनम शेवाळे, धनश्री थोरात, ज्योती पाटील, आशा येवले, ज्योती खरात, उषा जगदाळे, पल्लवी सपकाळ, रेखा सपकाळ, सुनीता सपकाळ, कल्याणी कोळे, अनिता दाभाडे, वंदना वाघ, पूनम वाघ, सुरेखा जगदाळे, ममता चौधरी, सुवर्णा काळे, शीतल काळे, सरिता परदेशी, मंजू परदेशी, सविता लिंगाडे, नम्रता सपकाळ, वैशाली वाघ, संगीता सोनकांबळे, रोहिणी पवार, वैजयंता दाभाडे, पूजा वाल्हे, कविता दळवी, वंदना पवार, सुरेखा मोरे, रेखा मोरे, प्रिया चव्हाण, सुरेखा सोनवणे आदी महिला यावेळी उपस्थित होत्या.
ती मदत करण्यात येईल. त्याच्यामुळे याच्यानंतर कुठल्याच माता भगिनीने घाबरायचं कारण नाहीये, चिंता करायचं कारण नाहीये. आम्हाला अडचण आली तर आमचं कसं होईल हा विचार तुम्हाला करायची गरज नाही. तुमच्या सर्व अडचणींचा विचार करण्यासाठी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आता शपथ घेतलेली आणि तुमच्या सर्व अडचणी ते सोडवणार आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पाठीशी आपल्या सर्वांना उभं राहायचंय. काय तुम्हाला मिळणार आहे हे सगळं मिळत असताना हे काय मिळालं पाहिजे? आता तर मिळालंच, पण पुढच्या 5 वर्षात पण मिळालं पाहिजे. म्हणून याच्यासाठी पुढच्या 5 वर्षात देखील महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे साहेबच झाले पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला सगळ्या बहिणींची त्यांच्या हाताला राखी बांधायची आता ही जबाबदारी तुम्हाला सगळ्या बहिणींना घ्यायची. साहेब मुख्यमंत्री झाले तर या योजना सगळ्या कायम चालतील, नाहीतर माझ्या माता भगिनींना जे काही या अडचणी आहेत या तोंड द्यावं लागेल. म्हणून जिथं जिथं तुम्हाला युतीचे उमेदवार उभे दिसतील, म्हणजे धनुष्यबाण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे उमेदवार जिथे जिथे दिसतील, महापालिका असो, ग्रामपंचायत असो की विधानसभा असो, सगळ्या ठिकाणी आता कुठल्याच गोष्टीकडे बघायचं नाही, फक्त धनुष्यबाणचं चिन्ह दिसलंय आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या युतीचं काही एका युतीमध्ये जे पक्ष असतील त्यांचे चिन्ह दिसले की त्याला मतदान करायचं आणि पुन्हा सत्ता एकनाथ शिंदे साहेबांच्या ताब्यात द्यायची, एवढीच विनंती तुम्हाला करतो. पुन्हा तुम्हाला काही
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. राष्ट्रवादी congress ajit_pawar पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य sumit_pawar यांनी राजकारणात काम करताना समाजसेवेला प्राधान्य देत dhule शहरातील विविध भागातील जनतेच्या मूलभूत समस्या जाणून घेत त्या सोडविण्यावर भर दिला आहे. त्या अनुषंगाने ते प्रत्यक्ष जनतेच्या समस्या जाणून घेत आहेत. dhule शहरातील आझादनगर भागातील रामनगर येथे पवार यांनी सोमवारी नागरिकांसोबत संवाद साधला. रामनगर भागातील नागरिकांच्या सर्व अडचणी, समस्या जाणून घेतल्या. यातून एक गंभीर बाब निदर्शनास आली, ती अशी की या भागातील नागरिकांना नळाचं पाणी हे रात्री 2 ते 4 वाजेच्या दरम्यान येत असतं.
ही समस्या अनेक दिवसांपासून आहे असं रामनगर भागातील नागरिकांनी चर्चेत सांगितलं. कचरा संकलनासाठी कचरा गाडी येत नाही, वीज पुरवठा वारंवार खंडित होत असतो, अशा अनेक समस्यांचा पाढा नागरिकांनी सुमित पवारांकडे यावेळी वाचला. sumit_pawar यांनी तात्काळ dhule मनपा आयुक्त तसेच प्रशासक यांच्यासोबत दूरध्वनीवर संपर्क साधून या समस्यांची संपूर्ण माहिती दिली. नागरिकांच्या समस्या सोडविण्याची विनंतीही केली. रामनगर भागातील सर्वसामान्य गोरगरीब आणि मध्यमवर्गीय जनतेच्या कुटुंबातील सदस्य नोकरी कामधंद्यानिमित्त दिवसभर बाहेर असतात. काही महिलाही रोजगाराच्या निमित्तानं दिवसा घरी नसतात. दिवसभराच्या कामानंतर थकलेल्या जीवांना शारीरिक विश्रांतीची गरज असते. मात्र रात्री नळांना पाणी येतं. शिवाय हे पाणी आठवड्यातून एकदाच येतं. म्हणून पाणी भरून ते साठा करून ठेवण्यासाठी रात्री जनतेला जागावं लागतं. तशीच अर्धवट झोप घेऊन सकाळी पुन्हा कामाला घराबाहेर पडावं लागतं. या धावपळीमुळे शारीरिक व्याधी डोकं वर काढतात. नागरिकांची ही महत्त्वाची अडचण लक्षात घेऊन नळांना पाणी हे दिवसा सोडलं पाहिजे, अशी विनंती sumit_pawar यांनी अधिकाऱ्यांना फोनवर केली. तसेच उर्वरित प्रश्न मार्गी लावण्यासाठी अधिकाऱ्यांची भेट घेऊन तेही प्रश्न मार्गी लावेन असं नागरिकांना आश्वासित केलं. यामुळे रामनगर रहिवाशांना सुमित पवारांच्या रूपानं आपुलकीचा जिव्हाळ्याचा माणूस म्हणून दिलासा मिळाला आहे.
पाणीच येत नाही का लाईटच नाही आहे दिवस
पाणी येतं, 3-4 दिवसाला येतं. रात्री बायपास पाणी सोडता, रात्री 1-1, 2-2 वाजता लोकांना पाणी मिळतं.
रात्री पाणी येतं आपल्या भागामध्ये.
रात्री पाणी ते म्हणजे ओव्हरफ्लोचं पाणी नाही, ओव्हरफ्लोचं ओव्हरफ्लोचं पाणी राहतं ना, ते नेता बुवा ते चला बुवा लोकांना म्हणायला व्यवस्था.
1-2 नंतर ते बी म्हणजे कोणाचं भरवत नाही, अर्ध खाली व्हायला जातो. मेन समस्या म्हणजे पाणीची आणि लाईटची आपल्या इथं बस, बाकी
म्हणजे लाईट म्हणजे हे लाईट का ती लाईट?
पॉवर.
हे लाईट
पॉवर.
पावर
कधी अशी पॉवर
कधी अशी तर
करतोय करतोय, इडो करतोय.
भेटला पाहिजे, तशी नाही राहत, कमी जास्त कमी जास्त राहत.
या विषयावर तर काल तुम्ही सरांना पाहिलं, तुम्ही त्या तुम्हाला भेटला नाही पण मी काल आहे ना बरोबर माझ्या सांगितलं तो विषय ना उद्या त्या चव्हाण चव्हाण आहे तो त्यांच्याशी बोललो काल मी.
बघितला ना, बघितला ना.
हो, तर तो उद्या मला भेटणार आहे. उद्या भेटल्यानंतर मी त्याला बोललोय खूप संपूर्ण तुझं सेक्शन म्हणजे जो बी एरिया येईल तो कसा क्लिअर करून देता येईल ते उद्या सांगाल आपण त्या विषयावर, तर उद्या त्याच्यावर होईल. दुसरा विषय फक्त पाण्याचं रात्री 2 वाजायला येतं, हा एक प्रमुख
दिवसाही पाणी जर नाना कमी सोडताना बाकी नळांना पाणी येत नाही, तर तिकडचे नळ बंद झाले तेव्हा इकडे पाणी येतं. मोटर
एवढीच इच्छा आहे दिवसा यायला पाहिजे.
सकाळी 7 वाजायला बी आलं तर हा,
दिवसा चांगलं पाणी सोडायला पाहिजे, फुल पाणी सोडायला पाहिजे तर पाणी भेटेल.
रात्री 2 वाजायला बी आलं काही कामात येत नाही कोणाला.
काय
रात्रीचं सोडताना काही काम येत नाही कोणाला.
टाकी भरली तर इकडे पाणी येतं, नाही तर पाणी तिकडे राहून जातं.
पाणी नळांना पाणी येत नाही ना.
भाऊ कोण आहे? sumit_pawar, मारुती पवार नको, बाजीराव पवार नको, पुतणे तुम्ही सोडता ओळख ते जाऊ दे, बाकी एक ओळख सांगतो मी तुम्ही.
काही चांगल्या करता होता पहिले बसून जाऊ, म्हणजे चांगल्या करता पहिले बसून जाऊ.
म्हणजे रात्रीच्या वेळी पाणी
नाही नाही, ते सोडता कसं सोडता मी तुम्हाला सांगतो.
हा म्हणजे
टाकी भरली का, ओव्हरफ्लो झाला का ते पाणी बायपास होतं.
ओव्हरफ्लो झाला नंतर.
हॅलो मॅडम, सुमित बोलतो मॅडम.
मॅडम, sumit_pawar बोलतो. मॅडम सॉरी, तुम्हाला म्हणजे सुट्टीचा दिवस आहे आणि फोन केला मी. मॅडम, मी आहे ना एक समस्या, एक विषय असा होता की तुमच्या कानावर घालावं असं वाटतं मला की फक्त आहे ना उद्या मी तुम्हाला समक्ष भेटलच. मॅडम, रामनगर आहे ना हायवेला लागून अभय कॉलेजचा जो परिसर आहे, अभय कॉलेजचा जो परिसर आहे ना मॅडम, त्या लोकांचं आहे ना पाणी रात्री ना 2 ते 4 मध्ये येतं. तर आज पण त्यांचं कालही पाणी त्यांचं रात्रीच्या वेळी आलं आणि जे उर्वरित पाणी तेच त्यांना मिळतं, म्हणजे पाणी पुरवठा पण पूर्ण या भागाला व्यवस्थित होत नाहीये. फक्त मला एक विनंती अशी होती, मी आपल्याला तात्काळ याच्यासाठी सांगितलं की तुमच्या निदर्शनात आजपर्यंत आलं नसेल तर मी आपल्या निदर्शनात ही गोष्ट आणून दिली. फक्त ही व्यवस्था दिवसा व्हायला पाहिजे लोकांसाठी. हो, आणि हॅलो, आता आयुक्तांना सांगितलं.
नाही, सकाळी सकाळी लाईट चालू जाते.
आपण काय करू काका, मी यांना आहे ना 2-5 पोरांना पाणी सोडत नाही समक्ष एक 10 मिनिटं तुमची भेट करून देतो आणि तो मार्ग कसा लगेच काढता येईल तो आपण तात्काळ काढून घेऊ.
आणि मोटरशिवाय पाणी तर
खरी गोष्ट आहे.
है ना?
आमच्याकडे कचरा गाडी सुद्धा वेळेवर येत नाही. आणि एक घर घेते, एक घर घेते, दुसरं घर घेत नाही, पळून जातात.
गाडी वगैरे येते, गाडी वगैरे येते, त्यांचा प्रॉब्लेम होतो.
त्यांनी एकच शब्द
मेन म्हणजे लाईटाची आणि पाण्याची.
हा, बस या दोनच गोष्टी.
12 शब्द
चालू आहे, व्हिडिओ चालू आहे. असं धरा.
बरं का, 12 शब्द बंद कर, तो विचारतो 2 शब्द सांगा. एक पाणी
भाऊकडे पण
त्याच्यामध्ये ना फ्रीज, टीव्ही या गोष्टी
पंखा तर डायरेक्ट असा
अचानक गेले म्हणजे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.